होणार आहे. एक पैसाही दुसरीकडे आम्ही जाऊ देणार नाही. मुळामध्ये आपल्याला कल्पना आहे की बजेटचा एक तत्व असतं की ज्या तत्वामध्ये आपल्याला अनुसूचित जातीकरता वैयक्तिक लाभाच्या योजना या सामाजिक न्यायाखाली दाखवाव्या लागतात, अनुसूचित जमातीकरताच्या वैयक्तिक लाभाच्या योजना या आपल्याला ST जो आपला विभाग आहे, ट्रायबल विभाग आहे, त्या ट्रायबल विभागात दाखवाव्या लागतात. आणि म्हणून लाडकी बहीण योजना देखील त्या त्या विभागाच्या अंतर्गत आपल्याला दाखवावी लागते. पण त्या त्या विभागात दाखवत असताना त्याच्याकरता अतिरिक्त निधी हा देखील त्या विभागात आपण दिलेला आहे. त्यामुळे आपल्या विभागाचा पैसा काढून दुसऱ्या विभागाला दिला किंवा SC ST करता राखीव ठेवलेला पैसा इतर कोणाला दिला असं घडलेलं नाही, आम्ही ते घडू देणार नाही. काही झालं तरी जोपर्यंत महायुतीचं सरकार आहे आपल्या हक्काचा एक एक पैसा हा आपल्यावरच खर्च होईल.
आपण आता सगळे ऐका ना, आपण सगळे तुमची पण बाहेर घेऊ.
आमचे अत्यंत जवळचे स्नेही, वणी येथील रहिवासी बाळासाहेब खैरे साहेब यांना आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे. त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः अभिनंदन करतो. दररोज पीडिताच्या आणि गरिबाच्या सेवेच्या नोट्स टाकून त्यांनी समाजाला न्याय मिळवून देण्याचा सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. आम्ही नेहमी त्यांच्या नोट्स वाचतो. ते अनेकावर लिहितात, अनेकांना आपलंसं करतात आणि समाजाच्या प्रश्नाचे उत्तर करून देण्याचा प्रयत्न करतात. जीवनभर त्यांना आम्ही या ठिकाणी पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. इथूनही पुढे त्यांनी या पुरस्काराची आणखी अपेक्षा करावी, काम वाढवत राहावं. उमदं वय आहे, काम करण्याची क्षमता आहे, आपलं काम वाढवावं आणि त्यांनी पुढच्या पुरस्काराची अपेक्षा करावं. याबद्दल मी त्यांना
आज या ठिकाणी यवतमाळचे अवलिया म्हणून बाळासाहेब यांची कामाची ख्याती आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका घेऊन त्यांनी नियोजित प्रोग्राम करून त्यांनी शासनाकडे अनेक समस्या मांडलेल्या आहेत. त्या अनुषंगाने शासनाने आज त्यांना त्यांच्या कामाची पावती करून त्यांना सामाजिक न्याय विभागाचा मोलाचा पुरस्कार त्यांना अत्यंत दिलेला आहे. हे धाडसी निर्णय ज्यांनी त्यांची शिफारस केलेली आहे ते महान व्यक्ती आहे का त्यांनी यांच्या कामाची दखल घेऊन बाळासाहेबांना हा पुरस्कार जाहीर केला. त्याबद्दल मी व माझी आंतरभारतीय शिक्षण संशोधन मंडळाच्या वतीने बाळासाहेबांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
मला या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजसेवा पुरस्कार मिळालेला आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि जो चांगल्या चांगल्या लोकांची सेवा करतो, गरीब लोकांचा न्याय देण्याचं कार्य करतो, जसे की माझं जे काम आहे, मी गेल्या 35 वर्षापासून हे काम करीत आहे. कोणाला जर कोण झुणका भाकर खातो म्हणजे त्यांना मी पैसे दिलेले आहे, त्यांना दिलेले आहे. माझ्या घरून एकही भिकारी वापस जात नाही. अनेक लोकांना मदत केली आहे आणि हॉटेलामध्ये जे लोकांना, गरीब लोकांना उतरून देतात पैसे नसल्यामुळे, तिथे मी पैसे दिलेले आहे. याशिवाय ST महामंडळामध्ये बरेच लोकांना ते उतरून देतात पैसे, ते सुद्धा दिलेले आहे. आणि अनेक लोकांनी आम्ही ते मदत केली आहे. त्याशिवाय मी विदर्भ बहुजन साहित्य संघाच्या वतीने आपण दलित बहुजनांना न्याय देण्याचं कार्य केलं आहे. आमची दिवाळी हे दलित आदिवासी लोकांमध्ये, बाबा आंबेडकरच्या आनंदामध्ये, गुळगावांमध्ये गुलाम समाजाचा साजरी करतो. एकीकडे लोक फटाके फोडतात, पण दुसरीकडे आमची दिवाळी मात्र ज्या आदिवासी भागात काहीच मिळत नाही, या लोकांच्या तोंडाला गोड घास लागावा म्हणून आम्ही तिथे देण्याचा प्रयत्न करतो. गेल्या 35 वर्षापासून हे काम सुरू केलं आहे, त्याच्यामुळे ही माझी पावती झाली आहे. माझी आई म्हणायची मला जेव्हा प्रायव्हेट खाजगी पुरस्कार मिळायचे तेव्हा माझी आई म्हणायची की तू फुलं घेऊन काय कागद घेऊन तू चांगला पुरस्कार घ्या, परंतु माझ्या आईचं निधन झालं आहे आणि त्याच्यामुळं मला मला माझा एवढा मोठा सरकारी सन्मानाने माझा सत्कार होता. माझी आई जिवंत नाही आहे, परंतु हा माझा पहिला पुरस्कार माझी आई कमलबाई यांना मी अर्पित करतो. या ठिकाणी जनसेवेसाठी माझं कार्य पुन्हा वाढत राहील, पुन्हा करीन अशी मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
संस्था कोकरूड.
तुम्ही साईडला या, मग तुम्ही आला सगळेजण इकडे येता, मग साईडला उभा राहा.
श्री सुमेधा इंगळे. कृपया सगळ्यांनी सहकार्य करावं, शांतता राखावी. ज्यांची नावं पुकारली जात आहेत त्यांना मार्ग मोकळा करून द्यावा, जेणेकरून आपल्या मंत्री महोदयांकडून आपण सत्कार करून घेऊ शकतो. पुढील आहे कर्मवीर पद्मश्री दादासाहेब भाऊराव कृष्णराव गायकवाड, संस्थागण आर्या बहुउद्देशीय सेवा फाउंडेशन भुसावळ यांनी कृपया मंचाजवळ यावं.
जवळ इथं बसू द्यायचं, आपण जायचं, उभं राहील ना ते.
आपण बघितलेलं आहे.
यानंतर आपण आता पुरस्कार वितरण सोहळ्याकडे जाणार आहोत. सगळ्यात अगोदर व्यक्तिगटामध्ये मी फक्त सन्मानार्थींना विनंती करीन, आपण पटकन मंचावर यावं. सोबत फक्त एकच व्यक्ती असेल, दोनच व्यक्तींनी मंचावर यावं आणि मध्ये जे कॉरिडॉरमध्ये बसले त्यांनी त्यांना जागा उपलब्ध करून द्यावं.
श्री ईश्वर विठ्ठलराव मगर. त्यानंतरचे आहेत अभिमन्यू धर्माजी सावदेकर.
Audio Jungle.